की एकनाथ शिंदे साहेबांनी हल्ला करायला लावला. कंट्रोल माझ्या हातात नव्हता, एकनाथ शिंदेच्या हातात होता. उद्यापासून नाव बंद. राज्य तुम्ही चालवता, फोडाफोडी सगळी जमती. तुम्ही आमच्या आई बहिणीवर हल्ला झाला त्यावेळेस स्टेटमेंट मुख्यमंत्र्यांनी नाही केलं, तुम्ही केलं. जाणीव करून देतो मी एबीपी माझाच्या माध्यमातून त्यांना. तुम्ही केलं, माझ्याच पोलिसाला हाणलं म्हणी. माझे माझे पोलीस, तुझे पोलीस आहेत का? जनता आहे तुझी का पोलीस आहेत? त्या राजगादीवर जनतेने बसवलं तुला का पोलिसांनी? गुन्हे मागं घेतो, घेतले का? उलट वाढले.
कधी वाढले?
अहो लाखावर गेला आता आकडा राज्यातला, लाखावर. गोरगरीब पोरं. आम्ही मुंबईला गेलो, गुन्हे आत्ता दाखल करायला आत्ता. त्यावेळेस का नाही केले मग? रस्त्या रस्त्याने चाललेले जेसीबीवर त्याच्यावर गुन्हे दाखल चालू होतात, त्यावेळेस का नाही केले?
मराठा आरक्षण समितीचे अध्यक्ष होते, ज्या पद्धतीने ते बोलतायत, पन्नास टक्केच्या अटी संदर्भात देखील त्यांचं असं म्हणणं आहे की जोपर्यंत ते होत नाही तोपर्यंत ज्या पद्धतीने आरक्षण मिळणं अपेक्षित आहे सर्व जात समुदायाला ते मिळणार नाहीयेत. ते उपसमितीचे अध्यक्ष होते चंद्रकांत पाटील.
कशाला केलंय कोणाला माहित? दुसरा एखादा खेड्यातला शेतकरी केला असता तर बरं झालं असतं. हा, ते एमपीएससीचं एक काम करताय ना, आठ महिन्याचे अकरा महिने केलेले एमपीएससी सारथीचे, ते वाढवतोय ना, त्यांना बोलतो तर लय टेकाडानी.
पंकजा मुंडेंचं असं म्हणणं आहे की तुम्ही म्हणताय की आम्ही दुसऱ्यांच्या मतावर निवडून येत नाही, मग तुम्ही ज्या ठिकाणी मतदान करता त्या ठिकाणी जो खासदार होतोय, सहा टर्म झालं, त्यांच्या बाबतीत तुम्ही काय म्हणाल? कशाला माझ्या इथून तुम्ही प्रचार करताय?
कुठं?
सहा टर्म ज्या ठिकाणाहून खासदार आहे, तुम्ही जिथं मतदान केलं त्या ठिकाणाहून त्यांचं असं म्हणणं होतं, मग कारण नसताना बीडमध्ये येऊन मग तुम्ही प्रचार का करताय असा थेट तुम्हाला सवाल उपस्थित केला त्यांनी.
आणि प्रचार कुठं केलाय? मी तर सांगितलं नाही त्यांना पाडा. मी जर सांगितलं ना पाडा, ओबीसीचं बी मतदान विरोधात जाईल, मग नाटकं करू नका म्हणा माझ्या संग. मी आणखीन एकदाही म्हणलो नाही, मी त्या दोघांनाही विरोधक मानलेला नाही. मी कुठं प्रचार केला? बीडमध्ये कोणत्या ठिकाणी सांगितलं पंकजा मुंडेला पाडा म्हणून, भाजपला पाडा म्हणून, महायुतीला पाडा? मी म्हणलो महाविकास आघाडी निवडून आला, बाकी असले उपकार फेडते ते, मग मराठे कसे निवडून देते रे यांना?